नागरिक म्हणून करायला आपल्याला हरकत नाही आपण ते करतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सभीमध्ये स्टेजवर असं म्हणतं नरेंद्र मोदी यांची सभा नंदूर होते व्यासपीठावर पाषणा त्यांनी असं म्हटलं की शरद पवार यांनी काँग्रेस मध्ये विलय होण्यापेक्षा एनडीए मध्ये या त्यांची सर्व स्वप्न पूर्ण सर्व इच्छा पूर्ण उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांना एनडीए देण्याची वापर मी काय सांगणार तोय त्याच्यावर त्यांनी उत्तर द्यायचंय पवार साहेबांनी आणि त्यांनी उत्तर द्यायचं इड्डी मध्ये त्यांना आमंत्रण दिलेलं आहे आता काय त्यांचं उत्तर काय आहे तुम्हाला कल्पना नाही तो प्रश्न त्यांच्यासाठी माझ्यासाठी नाही ठीक साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यानंतर आज जयंत पाटील असं म्हणायचं की मोदीजींनी चांगलं केलं की आमचा पक्ष साफ करून दिला असं जयंत पाटील आता प्रत्येक कोण काय बोलतो कोण काय बोलतो काय आता जर पक्ष जर साफ करून दिला काय तर मग कशाला मग जे फुटून तुमच्या विरुद्ध आहे त्यांच्याबद्दल कशाला जास्ती बोलता तुम्हाला एवढं त्यांच्याबद्दल घृणा आहे काय असं वाटतं आणि ती सगळी मंडळी गेली तुम्ही तुमचं काम करा ही मंडळी यांचं काम करते त्यांच्या मग बोलायचं कारण काय मग मग दुःख व्यक्त करायचं कारण काय आणि ते मला असं वाटत मार्ग वेगळे झाले त्यामुळे मार्गाने आपापल्या प्रत्येकाने काम करा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका